आजऱ्यात अयोध्येहून आलेल्या कलशांचा झाला मिरवणूक सोहळा, महिलांसह मान्यवरांची होती उपस्थिती. अयोध्येमध्ये उभारण्यात आलेल्या राम मंदिर उद्घाटन पार्श्वभूमीवर आजरा शहरात अक्षता कलश आले. त्यांची मिरवणूक शहर परिसरात मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात सवाद्य काढण्यात आली. यावेळी आजरा शहर आणि पंचक्रोशीतील रामभक्त आणि महिलांसह मान्यवर उपस्थित होते. अयोध्येत उभारण्यात आलेल्या राम मंदिराचा उद्घाटन सोहळा येत्या 22 जानेवारीला होतोय. या पार्श्वभूमीवर गावागावात अभिमंत्रित कलश पोहोचवण्यात आले असून त्यांच्या मिरवणुका आणि दर्शन सोहळे आयोजित करण्यात येत आहेत. याला गावागावातील भक्तगण मोठ्या संख्येनं प्रतिसाद देत आहेत. टाळ मृदुंग गजरात तल्लीन होत भाविकगण यामध्ये समरस होत आहेत. आजरा शहरात या कलश मिरवणुकीनं अनेकांचं लक्ष वेधलं. येथील व्यंकटराव प्रशाला ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यादरम्यान या कलशांची मोठी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विशेषतः महिला वर्गाचा सहभाग लक्षणीय होता. भक्तिवाद्यांच्या गजरात सर्वच भाविक रंगून गेले होते. जय श्रीरामच्या अखंड घोषानं वातावरण मंत्रमुग्ध झालं. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास भाविकांनी हार अर्पण करून मिरवणुकीतील हे कलश नजीकच्या राम मंदिरात प्रस्थापित केले आणि भक्तांना त्याचं दर्शन खुलं केलं. त्यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष अशोकअण्णा चराटी, प्रभाकर कोरवी, श्रीपाद कुलकर्णी, सतीश पवार, राहुल नेवरेकर, विराज बिल्ले आदींसह मान्यवर आणि भक्तगण उपस्थित होते.